नमस्कार, मी प्राध्यापक Tukaram Bundhe. आज दिनांक 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी आणि ही जी पुण्यतिथी आहे ते आपण महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेश या राज्यातील इंदोर या जिल्ह्यातील महू या गावामध्ये 14 एप्रिल 1891 रोजी झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 या रोजी झाला. हा जो मृत्यू दिवस असेल ज्याला आपण पुण्यतिथी म्हणतोय आणि ही जी पुण्यतिथी आहे ते आपण महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करतोय. तर थोडक्यात या ठिकाणी आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी काही चरित्र, जे काही जीवन चरित्र असेल ते आपण या ठिकाणी आज जाणून घेऊया. ती सुरुवात आपण बालपणापासून करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे काही नाव भीमराव रामजी आंबेडकर. नक्की जे काही बालपण असेल ते अत्यंत हलाखीचं बालपण गेलं, कारण की ज्या युगामध्ये किंवा ज्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले त्या काळामध्ये त्या ठिकाणी लोकांचं जातीनिहाय त्या ठिकाणी वर्गीकरण होत, त्या ठिकाणी जातीवाद होतं. लोकांमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय किंवा शूद्र या प्रकारे त्या ठिकाणी वर्गीकरण होतं आणि दुर्दैवाने त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शूद्र या समाजाचे होते. आणि त्यावेळेस असं होतं की शूद्र समाज जो असेल त्याने फक्त आणि फक्त गुलामी करायची, सेवा चाकरी करायची, त्यांना बाकी इतर गोष्टी किंवा शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. जो शिक्षण घेण्याचा अधिकार आहे तो फक्त आणि फक्त ब्राह्मण लोकांना होता आणि जे क्षत्रिय समाज असेल त्याची जिंदगी होती ऐश आरामाची जिंदगी होती. अशा कुटुंबात जन्माला आले असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाटेला नक्कीच एकदमच संकटमय असं जीवन आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार होते, तल्लख बुद्धी होती, त्यांना शिक्षणाची आवड होती, त्यांना वाटाय मी शिक्षण घ्यावं. पण ज्यावेळी कधी त्यांनी शिक्षण घ्यायचा प्रयत्न केला, जेव्हा त्यांचे पाऊल शाळेकडे वळले त्या टायमाला शाळेतले मुलं असतील त्यांची छेडछाड करायची, त्यांची टिंगलटवाळी करायची की महाराचं पोर, किंवा समजा एखादी सावली जरी पडली त्यानंतर मग घरी जाऊन आंघोळी करायचे का, तर महाराजचं पोर आलं त्याची सावली माझ्या अंगावर पडली म्हणून. एवढंच नाही तर शिक्षक सुद्धा, जर आपण हल्ली शिक्षक बघतोय, हल्लीच्या काळामध्ये एकच अशी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीला समजा एखादा माणूस आहे किंवा माझा विद्यार्थी आहे तो माझ्यापेक्षाही पुढे गेलेला आवडतो आणि तो माणूस म्हणजे कोण असतो, शिक्षक असतो. पण मागं त्यावेळेस शिक्षक सुद्धा फार वेगळे होते, कारण की शिक्षक सुद्धा ब्राह्मणच शिक्षक होते आणि ते सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षण देण्याची मनाई करत होते. त्यांनी सांगितलं होतं, शिक्षण घ्यायचं असेल तर तुला वर्गात बसण्याची परमिशन नसेल, तुला बाहेर वर्गाच्या बाहेर वरांड्यावर शिकून तुला बसून तुला शिक्षण घ्यावं लागेल. आंबेडकरांनी ते मान्य केले. बाहेर वरांड्यावर बसून शिक्षण घ्यायचे. पाटी नव्हती किंवा समजा वह्या पुस्तके नव्हती. वर्गात जे काही चालेल, सर जे काही सांगतील ते खूप चांगल्या पद्धतीने ऐकायचे, श्रवण करायचे आणि आपले स्मरणात ठेवायचे. अशा पद्धतीने जो काही खडतरमय जीवन प्रवास असेल, मग तो शिक्षणाचा असेल किंवा आयुष्याचा असेल, त्या ठिकाणी सुरुवात झाला. पण त्याने कधी हार मानली नाही. आंबेडकरांना लहानपणीच माहीत होतं की माझ्या समाजात जी काही गुलामी आहे, ते जर गुलामी दूर करायची असेल त्याला फक्त एकच उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे शिक्षण. म्हणून त्याने ठरवलं की काहीही झालं तरी पण मी शिक्षण घेणार म्हणजे घेणार आणि माझ्या समाजाची उन्नती असेल किंवा माझ्या समाजाचे काही परिवर्तन असेल त्या ठिकाणी परिवर्तन मी करेन. त्यासाठी शिक्षण घेणं हे त्यांना गरजेचं वाटलं. अत्यंत गरिबी होती, पुस्तके विकत घेऊ शकत नाही किंवा समजा अंगभर कपडे विकत घेऊ शकत नाही. अतिशय बिकट परिस्थिती होती आणि याची जाणीव त्यांना सुद्धा होती, कारण की कधी काही वेळ भेटेल त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा वडिलांसोबत बाहेर त्या ठिकाणी कोणाचं लाकूड तोडीचं काम असेल किंवा लाकूड वाहण्याचं काम असेल त्या कामासाठी बाहेर जायचे. त्यावेळेस त्यांचे वडील त्यांना सांगायचे की भीमा, तुला ही कामं करायची नाहीत, तुला सावलीतली कामं करायची. त्यावेळेस त्यांना समजलं की सावलीतली कामं म्हणजे कोणती किंवा सावलीतलं काम करायचं असेल त्यासाठी एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे कोणता आहे? शिक्षण. त्यामुळे आयुष्यात त्यांना कधी समजा एखादं पुस्तक भेटलं किंवा एखादं कोणतंही काही वस्तू भेटली, अशा पद्धतीने वाचायचे की त्याचे प्रत्येक लाईन टू लाईन असेल, वर्ड टू वर्ड असेल किंवा पॉईंट टू पॉईंट असेल, लक्षात ठेवायचे. कारण त्यांना माहिती आहे की आज हे पुस्तक भेटलंय, भविष्यात हे पुस्तक भेटेल किंवा नाही किंवा भविष्यात हे पुस्तक मी विकत घेऊ शकेन किंवा नाही हे मला माहीत नाही, हे त्यांना माहीत होतं. त्याच्यामुळे जे काही पुस्तक भेटेल, कोणती वस्तू भेटेल, एकदम लाईन टू लाईन किंवा पॉईंट टू पॉईंट परफेक्ट डोक्यात ठेवायचे. तीच गोष्ट समजा 10 किंवा समजा 5 वर्षांनी विचारली तरीही त्यांच्या हमेशा ते डोक्यात राहायची. या पद्धतीने अभ्यास करायची एवढी प्रखर आणि तल्लख त्यांची बुद्धी होती, एवढी विद्वान किंवा एवढी विद्वत्ता त्यांच्यामध्ये होती. जर आपण आता सांगायला गेलो तर मला हे जॉक वाटेल की नाही, एवढा हुशार कोणी कसा राहू शकतो, एवढी तल्लख बुद्धी कोणाची कसं असू शकते की लाईन टू लाईन किंवा पॉईंट टू पॉईंट एखादा माणूस लक्षात कसं ठेवू शकतो. पण ही जी तल्लख बुद्धी होती किंवा ही जी वैचारिक क्षमता होती ती नक्कीच Bharat ratn Dr. Babasaheb Ambedkar यांच्यामध्ये होती. आणि कसामुळे हे परिस्थितीमुळे.
परिस्थिती माणसाला बरंच काही शिकवून जाते आणि त्यांना माहिती होतं की समजा मला माझी सिच्युएशन मला चेंज करायची असेल, मला माझी परिस्थिती बदलायची असेल, तर त्यासाठी शिक्षणाशिवाय कोणत्याही प्रकारचा पर्याय नाही. त्यामुळे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला आणि शिक्षणामध्ये ज्याला आपण हायेस्ट डिग्री इन एज्युकेशन सांगतोय आणि ती डिग्री म्हणजे PhD. एखादा माणूस आपल्या आयुष्यामध्ये शिक्षण घेता घेता एखादी PhD complete करायला पूर्ण आयुष्य व्यतीत करतोय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये तीन तीन PhD डिग्र्या कंप्लीट केल्या. PhD म्हणजे काय असतं? Doctor of philosophy, की एखाद्या विषयामध्ये विशेष प्रभुत्व असणं, त्याला आपण सांगतोय PhD, that is a doctor of philosophy. Doctor Ambedkar यांनी ज्या दोन PhD असतील ते इकॉनॉमिक्स, जो अर्थशास्त्र विषय असेल, अर्थशास्त्र या विषयामध्ये दोन PhD डिग्र्या कंप्लीट केल्या आणि जे नेक्स्ट असेल एक PhD, ते लॉ या विषयामध्ये एक PhD complete केली. आणि विशेष म्हणजे ह्या ज्या सगळ्या PhD असतील त्या त्यांनी सगळ्या तिन्ही डिग्र्या फॉरेनमधून कंप्लीट केल्या. मग ते कोलंबिया असेल किंवा कॅलिफोर्निया असेल किंवा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, म्हणजे काही फॉरेन कंट्रीज असतील, या फॉरेन कंट्रीजमधून त्यांनी ज्या तिन्ही PhD असतील तिन्ही PhD बाहेरून कंप्लीट केल्या. मग आपण ह्याच्यावर अंदाज किंवा आपण विचार करू शकतो की किती हुशार व्यक्तिमत्व असेल, किती विद्वान किंवा किती तल्लख बुद्धी असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. कारण की त्यांना माहिती आहे ते शिक्षणाचे काही महत्व होतं, त्यांना पटलेलं होतं, त्याने स्वतः जाणीव करून दिलेली होती की माझ्या आयुष्यामध्ये शिक्षणाचं महत्व काय आहे. त्यांनी जो काही समजा आपले नवयुवक असतील किंवा जे काही भारतवासी असतील, त्याने खूप चांगल्या प्रकारचा सोशल मेसेज दिला की जर तुम्हाला आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिणारा गरजलाच पाहिजे. त्यांनी हेही सांगितलंय की हिंसा ही वाईट गोष्ट आहे, हिंसा ही वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. त्यांना मान्य होतं की हिंसा ही गोष्ट वाईट आहे, पण त्याहीपेक्षा वाईट काय आहे की गुलामीमध्ये जीवन जगणं किंवा एखाद्याची गुलामी करणं हे त्यापेक्षाही वाईट आहे. हे त्यांनी आपल्या लोकांना पटवून दिलं. त्यांनी लोकांना सांगितले ॲक्च्युअल स्वातंत्र्य काय आहे, फ्रीडम काय आहे, हे त्या लोकांना सांगितलं की what is a freedom, freedom काय आहे हे सांगतायत की freedom of mind is a real freedom, की मनाचं स्वातंत्र्य, जे काही विचार स्वातंत्र्य असेल किंवा मनाचं स्वातंत्र्य असेल त्याला आपण रिअल फ्रीडम सांगतोय असं त्यांनी सांगितलं.
त्यांनी एक खूप चांगला सोशल मेसेज दिला की life should be great rather than long. Life should be great rather than long. जसं सांगतं की उम्र भले ही छोटी हो, जिंदगी बडी होनी चाहिए. की आपले आयुष्य जरी समजा कमी असेल, पण जी काही जिंदगी असेल ती आपण नक्की मोठी असायला पाहिजे, ग्रेट असायला पाहिजे. या विचाराचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आपणा सर्वांना माहीत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या खूप चांगल्या प्रकारचे किंवा सगळ्या क्षेत्रात जे काही अधिकार असतील ते सगळ्या क्षेत्राचे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे राज्यघटना आहे त्या राज्यघटनेच्या माध्यमातून दिले. आपणा सर्वांना माहीत असेल की जे राज्यघटनेचे शिल्पकार आहेत त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी त्या ठिकाणी राज्यघटनेमध्ये जातीनिहाय, कास्ट वाईज ओपन असेल किंवा समजा OBC असेल, ST, SC, NT किंवा जे काही इतर प्रवर्ग असतील त्या प्रत्येक वर्गाला जातीनिहाय किंवा लोकसंख्येनिहाय त्या ठिकाणी जे काही आरक्षण असेल ते आरक्षण त्या ठिकाणी जे काही राज्यघटना असेल त्या राज्यघटनेमध्ये त्या ठिकाणी लिहून ठेवलं. आणि राज्यघटनेचं विशेष म्हणजे असं की जी काही राज्यघटना आहे, जी भारतीय राज्यघटना आहे ती जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. आणि विशेष म्हणजे पुनस्व असं की जो काही आपला भारत देश आहे तो फक्त आणि फक्त जे काही राज्यघटना आहे त्यालाच फॉलो करतोय. त्याच्यामुळे जे काही आपलं भारतीय जे काही जनजीवन असेल ते खूप चांगल्या पद्धतीने सध्या तरी चाललंय. तर रिस्पॉन्सिबल फक्त आणि फक्त काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची राज्यघटना. तर एवढंच सांगेन किंवा त्यांचा एक अजून एक खूप चांगल्या प्रकारचा सोशल मेसेज आहे. त्यांनी जेव्हा आयुष्य जगत होते त्यांनी अवलोकन केलं, एक चांगल्या प्रकारचा पुन्हा त्या ठिकाणी संदेश दिला किंवा त्यांना स्वतःला ते प्रचिती झाली की विद्येचं महत्त्व काय आहे, शिक्षणाचं महत्त्व काय आहे. मग ते शेवटी सांगतायत की विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. ह्याची जाणीव त्यांनी लोकांना करून दिली की बाबांनो, विद्या किती महत्त्वाची आहे आणि जर समजा आपल्यामध्ये अविद्या असेल, जर आपण अडाणी असू, आपल्यामध्ये शिक्षण नसेल, त्याचा तोटा काय आहे हे त्यांनी लोकांना समजून दिलं. आणि नक्कीच जे आपलं पूर्ण आयुष्य असेल ते लोककल्याणासाठी किंवा जो काही दलित समाज असेल किंवा जे काही आपलं पूर्ण भारत देश असेल या भारत देशाच्या सेवेसाठी त्यांनी पूर्णपणे अर्पण केलं. तर या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची थोडक्यात या ठिकाणी 6 डिसेंबर जो आपण महापरिनिर्वाण दिन साजरा करतोय या दिनानिमित्त आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती जाणून घेतली. तर पुनश्च या ठिकाणी Bharat Ratn Dr. Babasaheb Ambedkar यांना विनम्र अभिवादन करतोय आणि या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद.